की आम्हाला खुनच्या बदला खून पाहिजे.
jalgaon जिल्ह्यातील bilwadi गावात जुन्या वादातून दोन कुटुंबांमध्ये झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू झाला असून त्यात 11 जण जखमी झाले आहेत. रविवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेमध्ये एकनाथ निंबा गोपाळ वयवर्ष 55 यांचा जागीच मृत्यू झाला. जखमींपैकी एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. सर्व जखमींवर सध्या jalgaon शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार सुरू आहेत. bilwadi गावातील गोपाळ आणि पाटील कुटुंबांमध्ये गेल्या 10 वर्षांपासून जुना वाद सुरू होता. रविवारी रात्री गोपाळ कुटुंबातील एका व्यक्तीची दुचाकी पाटील कुटुंबातील एक तरुणाने अडवल्याने त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली होती. त्यावेळी काही प्रमाणात समजूत काढण्यात आली होती. आज दुपारी एकनाथ गोपाळ आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य गावातील grampanchayat च्या बांधकामावर कामासाठी गेले होते. याच ठिकाणी पाटील कुटुंबातील काही सदस्य आले. यावेळी दोन्ही गटांमध्ये पुन्हा शाब्दिक वाद सुरू झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. हाणामारीसाठी बांधकामाच्या साहित्याचा, पावडी आणि लाकडी दांड्याचा वापर करण्यात आला. याच हाणामारीत एकनाथ गोपाळ यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
काल दिवाळीला जात होतो, त्या एक रोहिदास चला ना भाऊ, त्याचे तो मला फटफटी असा आडवा करायचा आणि मला कार्यतुरे करायचा. मग आम्ही त्याला रात्री समजावायला गेलो, समज सगळं झालं. मग आम्ही सगळे तिकडे तिकडे कामाला चाललं गेलो. मग त्यांनी काय केलं, आमचा एक मिस्त्री काम करतो, ते grampanchayatचं काम केलं होतं त्याने. ते grampanchayatचं काम करता करता एकाने गेला आणि त्याच्या डोक्यात पावडं टाकून दिलं. तो बी आता सिरियस आहे.
पावडा टाकलेला आहे.
आणि मोठ माझा लहाना भाऊ आहे एकनाथ निंबा गोपाळ म्हणून, तो नुसता सांगायला गेला की असं काय केलं, त्याला बी मारलं, तो मरून गेला साहेब.
माझा मोठा काका पण
आणि माझे 10-15 पेशंट एकदम सिरियस आहे.
वारले, डायरेक्ट डेट झाली.
कशावरून झालं नेमकं? कशावरून?
कशावरून काहीच नाही, हे मला आडवे व्हायचे ते.
काहीच नाही, आडवे व्हायचे बस, दुसरं काही.
मग आम्ही काय म्हणलं, भाऊ तुझ्या मुलाला समजून दे, कशाला आडवा होतो, मला कार्य तुला असं खूप करायचा. तो मी यांना सांगितलं, बाबा म्हणलं जाऊ द्या. मग हे संध्याकाळी जातवाला गेले, संध्याकाळी जिकडे तिकडे शांतता होऊन गेली. त्यांनी आम्हाला काय सगळ्यांनी कामाला जाऊ दिलं, कोणी कुठे गेलं. आणि मग यांनी असं केलं की मग त्या संभा मिस्त्री तिथे काम गेलं होतं, त्यांनी उधळलं, तुम्ही लागला grampanchayatचं काम आहे तिथे चालू आहे आता. ते grampanchayatचं काम करायला गेला तो,
डायरेक्ट फावडा टाकला,
हां,
त्याने मागून आला आणि पावडा डोक्यात टाकून दिला.
डायरेक्ट पावडा टाकला.
तर मग हे माझा भाऊ आला बकरे घेऊन, तो पाहायला गेला, भाऊ आता कराय असं काय केलं, तर त्याला बी तसंच. ती बाई माझी लहानी भाऊजाई गेली, तिला बी तसंच.
किती लोकांना मारलं आता त्यांनी?
त्यांनी काय आमच्या 5 लोकांना मारलाय त्यांनी, पुरे भेजे बाहेर निघाले आमच्या माणसांचे.
5-7 लोकांना.
कोणी मारलेलं आहे? कोण लोक आहेत?
रोहिदास काशीनाथ गोपा पाटील.
पाटील.
कोण आहे?
वाद काय होता नेमकं? जुना काही वाद आहे?
वाद हेच ना, मी तुम्हाला काय सांगतो की मी काय उद्या दिवशी काय ते हा
काय वाद होता नेमका? वाद काय नेमका?
वाद काहीच नाही साहेब, वाद बीत काहीच नाही होता. मी तिकडे जात असताना मला ते आडे झाले रस्त्यावर. रस्त्यावर आडवे होऊन तो लहान मुलगा होता, असा शाळेचा मुलगा, तुम्हाला म्हणायचा का रे म्हणे मला पाहून थुकला का म्हणे. तू म्हटलं माझी ते आणली भाऊ, तुझं आणि माझं काय भानगड आहे? मी त्याला असं बोललो, तो म्हणे "हे, काय भानगड आहे?" मग पुढे मी फटफटी नेली का मला पुढे आडवा करायचा. मग हे माझे संध्याकाळी लोक आले माझे घरचे समजा, कारण म्हणे बा तू का म्हणजे सांगणार नाही, म्हणजे जाऊ दे रे, किरकोळ भानगड आहे. मग आम्ही संध्याकाळी त्याला जथवायला गेलो, आमचं सगळं शांतता होऊन गेले. आम्ही जिकडे तिकडे सकाळी कामाला चालला गेलो. यांनी सकाळी कामाला जाताना या आमचा एक मिस्त्री काम करताना बोरायला डोक्यात पावडी टाकून दिली त्यांनी.
त्यांनीच त्यांनी तुम्हाला अडवलं त्यांनी?
हा. हा, त्याच मुलाने, त्याच्या मोठ्या भावाच्या मुलाने.
कोण मयत झाले, त्यांची नावं काय?
एकनाथ निंबा गोपाळा मयत झाला.
किती वर्ष वय आहे त्यांचं वय?
त्याची इन 30 आपला 45 45 45 60.
राहायला कुठे होते ते?
bilwadi.
अच्छा, बिलवाडीला झाले काय?
हा, बिलवाडीला झालं.
आणि मारणारा कोण आहे त्याचं नाव?
रोहिदास काशीनाथ पाटील.
अच्छा.
त्याचे का त्याचं तेच आम्हाला समजलं नाही साहेब, मला काहीच माहीत नव्हतं ते, काहीच मी काहीच केलं नाही होतं त्याचं.
त्यांनी कशा
न्याय आला मागून आणि मला दोनदा त्यांनी गाडी आडवी केली. मी त्याला म्हटलं का रे बा, आपली काही भानगड नाही, आम्ही आयरणमध्ये बोलतो. कारण म्हणतो बा, आपली काही भानगड नाही, तू कसाल्या मला आडावी राय ना. तो म्हणे चापरे चापरे असं करायचं. मला काही कारण आमची मागणी, आमचा जसा गेला तसा त्याचा बी एक जायला पाहिजे अशी आमची मागणी आता. हा, समजले का? त्यांना जन्मठेप व्हायला पाहिजे सगळ्यांना. माझं नाव रामदास निंबा गोपाळ, मी राहतो बिलवाडीला.
तुमचे भाऊ आहे का ते?
हा, माझा लहान भाऊ येतो.
दोन्ही कुटुंबातील एकूण 11 जण जखमी झाले आहेत. त्यात किरण देवीदास पाटील, मीराबाई सुभाष पाटील, ज्ञानेश्वर काशीनाथ पाटील, दीपक ज्ञानेश्वर पाटील, संगीता रोहिदास पाटील आणि दुसऱ्या गटातील जनाबाई एकनाथ गोपाळ, एकनाथ बिलाल गोपाळ, गणेश एकनाथ गोपाळ, भीमराव एकनाथ गोपाळ आणि कमलेश प्रमोद पाटील यांचा समावेश आहे. घटनेनंतर संतप्त झालेल्या गोपाळ कुटुंबीय आणि नातेवाईकांनी मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत रुग्णालयात गोंधळ घातला होता. जोपर्यंत दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती.
bilwadi गावामध्ये दादा माझ्या बहिणीचे मुलं पण राहता. माझ्या बहिणीच्या नवऱ्यावर, माझ्या बहिणीच्या मुलावर या लोकांनी खूप अत्याचार केला आणि माझ्या बहिणीचा लहाना सासरा यांनी डायरेक्ट जीवनशी मारून टाकला. आम्हाला असा न्याय पाहिजे की आम्हाला खुनच्या बदला खून पाहिजे. आमच्या गोपाळ समाजामध्ये आम्हाला काहीतरी निर्णय द्या.
कशावरनं वाद झाला होता?
वाद फक्त समोरचा माणूस असा गलीत थुकला, थुकल्यामुळे त्या लोकांनी डायरेक्ट काडी जातीविषयी त्यांनी विरोध केला आहे की बुवा हे लोकांनी का गोपाळ लोक आम्हाला या गावात चालता नाही, हे जात आम्हाला गावात चालत नाही.
आम्हाला जातीविषय करतात ते. पाटील आहेत ते.
आमचे तीन चारच घर आहे.
4-5 घर आहे त्यांच्यावाले. तर त्यांचं काय म्हणणं पडलं, आम्हाला पाहून थुकतात ते. तर त्यांचं असं म्हणणं पडलं की आम्हाला ही जात ह्या गावामध्ये, bilwadi गावामध्ये पाहिजे नाही, म्हणून त्यांना आमचा माणूस जाग्यावर मारून टाकला. आणि एक शिरेश आहे, हा, तर आम्हाला एक बाई शिरेश आहे, आम्हाला न्याय पाहिजे. नाही न्याय असला ना तर आम्ही इथंच आत्महत्या करू. आम्हाला जर न्याय नसला तर आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही गरीब लोक आहे, आम्हाला शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही आम्हाला. आम्ही हातमजुरीवर लोक आहे.
आत्मजोरीवरचे लोक आहे,
हा, आम्हाला काहीच नाही. हे शेतीपतीवर लोक आहे, हे पोळी मध्ये पैसे भरून देतील.
पैसे भरून आणि ते खून
आणि ते खून बी पचवून घेतील ते. आमच्या पाशी काहीच नाही दादा. पा एखादा एकच पोरगा जाऊन बसलेला आहे तिथे police स्टेशन मध्ये, कोणीच नाही त्यांच्या पाशी. आणि आम्हाला असे कानून कायदे पण माहिती नाहीये. एकनाथ निंबाजी गोपाळ राहणार bilwadi, संभाजी हिरालाल गोपाळ राहणार bilwadi, जनाबाई एकनाथ गोपाळ राहणार bilwadi, शिरेश येते बी.
एकनाथ.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाबाहेर मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. police या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. Sakshidar news, Jalgaon.